नमस्कार. भारत सरकारने 2020मध्ये प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना म्हणजेच PMFME योजना सुरू केली आहे, जी देशातील असंघटित आणि लघु अन्न प्रक्रिया उद्योगांसाठी आहे. ही योजना आत्मनिर्भरभारत आणि वोकल फॉर लोकल या संकल्पनांना चालना देते. या योजनेविषयी संपूर्ण माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. तुमचा छोटा अन्न प्रक्रिया व्यवसाय असेल, जसं की पापड, लोणचं, खाद्यतेल, मसाले, फळांचे प्रक्रिया उत्पादनं किंवा इतर कोणतेही पारंपरिक घरगुती खाद्यपदार्थ तुम्ही बनवत असाल, तर मग ही माहिती खास तुमच्यासाठी आहे. खरं तर या योजनेचा उद्देश भारतातील पारंपरिक अन्नपदार्थ बनवणाऱ्या लघु आणि सूक्ष्म उद्योगांना आर्थिक मदत, प्रशिक्षण आणि ब्रँडिंगची संधी मिळावी असा आहे. अन्न प्रक्रिया उद्योगात असंघटितरित्या काम करणाऱ्यांना औपचारिक क्षेत्रात आणणं, त्यांचं प्रोडक्शन क्वालिटी सुधारणं आणि स्थानिक उत्पादनांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत स्थान मिळवून देणं हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. या योजनेचे आता आपण फायदे समजून घेऊयात. एक म्हणजे मुदत कर्जावर 35% अनुदान मिळतं. म्हणजेच जर तुम्ही 10 लाखांचं यंत्र घेणार असाल तर सरकारकडून 3.5 लाखांचं अनुदान तुम्हाला मिळू शकतं. दुसरं आहे ब्रँडिंग आणि मार्केटिंगसाठी तुम्हाला या ठिकाणी सहाय्य केलं जातं. स्किल डेव्हलपमेंट करण्यासाठी मदत मिळते. अन्न प्रक्रिया उद्योगांना आधुनिक तंत्रज्ञान आणि प्रशिक्षण उपलब्ध करून दिलं जातं. FSSAI परवाना, बारकोड या बाबतीत तुम्हाला मार्गदर्शन केलं जातं आणि वन डिस्ट्रिक्ट वन प्रॉडक्ट याला प्राधान्य दिलं जातं. खरं तर या योजनेमुळे ग्रामीण आणि शहरी अशा दोन्ही भागातल्या लघु उद्योजकांना मोठा आधार मिळाला आहे. त्यामुळे स्थानिक उत्पादनं जसं की खाद्यतेल, मसाले, फळांचे प्रक्रिया उत्पादनं, पारंपरिक खाद्यपदार्थांना एक चांगली बाजारपेठ मिळते आहे. याशिवाय योजनेमध्ये ग्रामीण भागात रोजगार निर्मितीला सुद्धा चालना मिळते. शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनासाठी चांगला भाव मिळतोय. आता या योजनेचा फायदा कोण घेऊ शकतं? तर स्वतः व्यक्तिगत उद्योजक घेऊ शकतात, शेतकरी उत्पादक संघटना, स्वयंसहाय्यता गट आणि सहकारी संस्थासुद्धा याचा लाभ घेऊ शकतात. एखादा व्यक्तिगत उद्योजक असेल तर त्याला आर्थिक अनुदान हे प्रकल्पाच्या एकूण खर्चाच्या 35% मिळतं.
यात लाभार्थ्याने स्वतःची गुंतवणूक किमान 10% तरी करावी लागते. उर्वरित रक्कम बँक कर्जाद्वारे देते. उद्योग व्यवस्थापन, उत्पादन आणि मार्केटिंगसाठी त्यांना प्रशिक्षणसुद्धा दिलं जातं. सामायिक पायाभूत सुविधा म्हणजे काय? तर सामायिक पायाभूत सुविधेमध्ये शेतकरी उत्पादक संघटना, FPO, स्वयंसहाय्यता गट, SHG, सहकारी संस्था, शासकीय संस्था यांना आर्थिक सहाय्य केलं जातं. यातून सामायिक पायाभूत सुविधा प्रक्रिया केंद्र उभारण्यासाठी जे पात्र प्रकल्प असतात त्यांना त्याच्या किमतीच्या 35% आणि जास्तीत जास्त 3 कोटीपर्यंत अनुदान दिलं जातं. यातसुद्धा लाभार्थ्यांनी स्वतःची गुंतवणूक किमान 10% तरी करणं गरजेचं असतं. आता स्वयंसहाय्यता गट जे असतात त्यांना व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रत्येक सदस्याला 40,000 रुपयांपर्यंत बीज भांडवल म्हणजे सीड कॅपिटल दिलं जातं. याचा मुख्य उद्देश असतो लघु स्तरावर उद्योग सुरू करण्यासाठी प्रारंभिक आर्थिक सहाय्य त्यांना करणं. या योजनेअंतर्गत उद्योजकांना उत्पादन, पॅकेजिंग, गुणवत्ता नियंत्रण, मार्केटिंग या बाबतीत प्रशिक्षण दिलं जातं. तांत्रिक सहाय्य आणि मार्गदर्शनाने उद्योजकांना व्यवसाय वाढायला मदत केली जाते. आता ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता काय असावी लागेल? तर अर्जदाराचं वय किमान 18 वर्ष असायला हवं. अन्न प्रक्रिया उद्योग चालू असलेला किंवा सुरू करू इच्छिणारे ह्याचा लाभ घेऊ शकतात. शिक्षणाची कोणतीही अट नाही आहे. उद्योगात 10पेक्षा कमी कामगार असावेत. अर्जदाराकडे आवश्यक ते कागदपत्र, बँक खातं मात्र असायला हवं. आता यासाठी आवश्यक कागदपत्र काय लागतील? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा उद्योगाच्या संबंधातले कागदपत्र म्हणजे जागेचा करार असेल, FSSAIचा परवाना असेल, बँक पासबुक, त्याचं मागील 6 महिन्याचं स्टेटमेंट आहे किंवा ना हरकत प्रमाणपत्र, स्थानिक प्रशासनाची परवानगी लागेल. आता यासाठी अर्ज कसा करायचा? तर PMFME योजनेसाठी अर्ज प्रक्रिया ऑनलाईन आणि सोपी आहे. समोर दिसत असलेल्या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही अर्ज करा. त्यानंतर तुमचा उद्योगाचा तपशील, आर्थिक योजना याचा एक प्रकल्प अहवाल तयार करा. नवोदित उद्योजकांना प्रशिक्षण आणि प्रकल्प अहवाल तयार करण्यासाठी सुद्धा इथे मदत केली जाते. बँकेकडे कर्जासाठी त्यानंतर अर्ज सादर करा. जिल्हा नोडल अधिकारी प्रकल्पाची पडताळणी करणार आणि मग त्यानंतर तुमचे ते शिफारस करतील. मंजुरीनंतर अनुदान आणि कर्जाची रक्कम तुम्हाला उपलब्ध होते. तर मंडळी, अन्न प्रक्रिया क्षेत्रात तुमचा व्यवसाय मोठा करायचा असेल तर PMFME योजना ही चांगली संधी आहे. आजच तुम्ही याची माहिती मिळवा आणि तुमच्या जिल्हा उद्योग केंद्रात संपर्क साधा. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.